मैत्रिणींनो, आज मी आवळा कॅन्डी बनवणार आहे. बघा, त्यासाठी अर्धा किलो आवळे आणलेत आणि त्याला पाण्यामध्ये टाकलेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक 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 आवळा एकदम त्याच्यावरची माती वगैरे सगळं काढून घ्यायचं, एकदम स्वच्छ धुवायचे आणि एक एक करून याला सुती कपड्यावर वाळत ठेवायचे. हे बघा, असं कॉटनच्या कपड्यावर एक एक आवळा स्वच्छ धुवून ठेवायचा आणि त्याला त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने एकदम कोरडं पुसून घ्यायचं सुती कपड्याने. आता हे आवळे स्वच्छ धुवून झाले, याला आता स्वच्छ कोरडे करून घेणार, एकदम कोरडे करून घेणार आहे. हे आवळे आता स्वच्छ पुसून एका चाळणीमध्ये ठेवलेत. आता आपण याला एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेऊयात. पाणी गरम झालंय आता छान, यावर झाकण ठेवते. या पद्धतीने आता एक वीस मिनटं याला आपण चांगलं वाफवून घेऊ. हे बघा, आता वीस मिनटं झालेत. हे बघा कसे चार भाग होतात त्याचे, सगळ्या पाकळ्या पाकळ्या निघून येतात. छान आपले आवळे आता वाफवले. याला आता आपण थंड करायला ठेवूयात. आवळे आपले खूपच छान उकडलेत बरं का, थंड झालेत ते आता सहज त्याच्या पाकळ्या पाकळ्या अशा, हे बघा अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करायच्या, बी बाजूला काढून टाकायचं. सगळे आता आपण असे करून घेऊयात. हे बघा कसं सहज उकलल्या जातं. बी काढून टाकायचं आणि याला मोकळं मोकळं करायचं. हे बघा, आता सगळ्या आवळ्याच्या आपल्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या करून झालेल्या आहेत. यानंतर कढई गरम करायला ठेवूयात. यामध्ये आता कढईमध्ये तीनशे ग्राम जवळजवळ साखर टाकायची. त्यानंतर मी यात या चार पाच लवंगा आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे टाकलेत आणि त्यानंतर ही आवळा कॅन्डी त्यात टाकायची आणि याला छान परतून परतून घ्यायचं. अशा पद्धतीने छान परतून परतून घ्यायचं. आता ही साखर यामध्ये मेल्ट होईल. हे बघा, साखर पूर्णपणे वितळली आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, आपोआप ती साखर गरम याने वितळून जाते. आणि आता ह्या साखरेमध्ये एक दहा ते बारा मिनटं आपल्याला हे आवळा चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो पाक पूर्ण त्या आवळ्यामध्ये मुरला पाहिजे. आता एक दहा मिनटं याला आपण असं शिजू देऊ.
आता आपली आवळा कॅन्डी छान शिजली आहे बरं का. हे बघा, एकदम पाकामध्ये छान शिजली, रंग पण छान आला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हिला असंच पाकामध्ये थंड व्हायला राहू देऊ. हे बघा, आता एकदम थंड झाले, छान झालं एकदम. हां, आता याला काय करू, हे सिरप जे आहे आवळा सिरप, हे एका काचेच्या बॉटलमध्ये गाळून काढून घेऊ आणि ह्या सगळ्या ज्या आवळा कॅन्डी आहे त्याला आपण एका सुती कपड्यावर फॅनखाली वाळण्यासाठी ठेवून देऊ. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, दोन दिवस याला वाळू द्यायचे. आणि ते सिरप जे आहे त्यात थोडं पाणी टाकायचं, काळं मीठ टाकायचं आणि ते प्यायचं. आपण स्टोअर करून ठेवू शकतो बॉटलमध्ये, लागेल तेवढं घ्यायचं आणि त्यात मग थंड पाणी टाकून आपण त्याला उन्हाळ्यामध्ये छान पिऊ शकतो. हे बघा, आता आपली आवळा आवळा कॅन्डी रेडी आहे. आता आपण हिला दोन दिवस फॅनखाली ठेवूयात. आता आपण दोन दिवसानंतर भेटूयात. हे बघा, आता आपलं हे छान एकदम हे झाले बघा, वाळले ते छान फॅनखाली दोन दिवस ठेवले. आता याला आपण ही पिठी साखर टाकू थोडीशी. हे बघा, आता हे किती छान आपले आणि जशी लागेल तशी खायची. हे बघा किती छान झाले. दोन दिवस याला सावलीमध्येच वाळवलं पंख्याखाली. हा, तुम्ही पण आवडली असेल रेसिपी तर तुम्ही अशी आवळा कॅन्डी करून ठेवा. आता आवळ्याचा सीझन आहे, आवळे स्वस्त मिळत आहेत. हे बघा बघा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, आपली आवळा कॅन्डी तयार आहे.